स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna हे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शन, आषाढी एकादशी येते आणि मी माझी व्हाईट साडी नेसणार. तर व्हाईट साडीवर मी मागे ना ग्रीन ब्लाऊज घातलेला, सगळ्यांना आवडला आणि बऱ्याच जणांनी तसं ट्राय केलं. तर मी विचार केला का आता मी माझ्याकडे होता ग्रीन ब्लाऊज, पण त्याला मला असं वाटलं नको, चला आपण त्याला फुग्यांचे हात होते ना, म्हणून मग तिथे विठ्ठल टिळा चांगलं दिसला नसता उठून. मग हा ब्लाऊज तर शिवायचाच होता, अगोदरपासून होतं माझ्याकडे. हा चोळी, खणाची चोळी होती, सॉरी खण होता माझ्याकडे अगोदरपासून. त्यामुळे मग विचार केला का आपण आता शिवूया. ब्लाऊज शिवायला मला वेळ लागत नाही, फक्त वेळ काढायला लागतो. अजून बरेचसं काय काय शिवायचं आहे. तर आता मी ब्लाऊज पहिले बरं फॅब्रिक पेंटिंग करते आणि मग करते. आणि फॅब्रिक पेंटिंग पण एवढे हार्ड नाही आहे, सोपीच आहे आपल्या विठ्ठल टिळा, म्हणूनच घेतलेली आहे करायला. आणि इथे स्वामी, चला मी पहिले करून घेते ते आणि मग तुमच्याशी बोलते. तर हा आहे माझा खणाचा ब्लाऊज आणि तो अजून शिवला नाही पूर्ण. त्या अगोदर मला त्याच्यावर ना फॅब्रिक पेंट करायचं आहे. आणि फॅब्रिक पेंटिंग मी फर्स्ट टाईम करते, कधी केली नव्हती. फॅब्रिकवर काढायला जे कलर लागतात ते भरपूर सारे माझ्याकडे आहेत, कारण का ॲक्रेलिकचे मी कलर वापरते, असं प्रॉपर केलं नव्हतं. आज मी म्हणजे मेन जो असतो ना आपला मेन ब्लाऊज वगैरे त्याच्यावर केलं नव्हतं, असं केलेलं मी कधी कधी. पण आज मी विचार केला चला आपण मेन जो ब्लाऊज घालणार आहोत त्याच्यावर आपण फॅब्रिक पेंट करूया. इथे तुम्हाला समजलं का विठ्ठल टिळा मी काढणार आहे आणि तो मी कसा काढलेला ते दाखवते. अगोदर ना मी साधाच काढलेला असा, पण नंतर मी विचार केला अशा प्रकारे काहीतरी घेते ज्याच्याने तो व्यवस्थित दोन्हीही हातांवर येईल. हे इथे बाहीचा माझा मेजर आहे आणि त्याचं कटिंग आहे ते, तर त्याच्यावर मी अगोदर अशा प्रकारे डिश ठेवून घेतली. आता इथे मी तुम्हाला सांगेल, मी जेव्हा विचार करत होती तेव्हा मला डिश वगैरे ह्याचा विचार आला, पण मी इथे तुम्हाला सांगेल एखादं पेपर कटिंग करून घ्या आणि त्याच्याने तुम्ही हे फॅब्रिक पेंटिंगचं माप घ्या, म्हणजे व्यवस्थित तुम्हाला मिळेल. एखाद्या हातावर वगैरे हाताचा जो मेजर असतं त्याच्यावर तुम्ही केलं तरी चालेल किंवा पेपर कटिंग करून व्यवस्थित ठेवलं तरी चालेल. आता इथे मी अशा प्रकारे केलेलं आहे, डिशचा वापर करून, बाटलीचा वापर करून छोट्या. पण मी सांगेल तुम्हाला का तसं करा, कारण का कधी कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण आयडिया आपल्या डोक्यात येते ना तेव्हा आपण मी आता जो विचार करतो माझ्यासमोर जे दिसतं त्याच्यानेच मी विचार करतो, तसं आहे. तर मी नंतर जेव्हा आता एडिटिंग करते तेव्हा मला असं वाटलं आता का एखादं पेपर कटिंग असतं तरी छान झालं असतं. सगळ्यात अगोदर बेस लागतो आपल्याला करायला, तर बेस व्हाईट कलरचाच असतो, व्हाईट कलर पाहिजे फॅब्रिक पेंटसाठी. त्यानंतर तुम्ही कोणती डिझाईन काढणार आहोत त्याच्यावर कलर डिपेंड असतं, काय काढणार आहोत त्याच्यावर.
तर मी इथे विठ्ठल टिळा काढते तर मला येलो कलर पाहिजेच होता, त्यानंतर ब्लॅक कलर पाहिजे होता. व्हाईट कलर हा बेस देण्यासाठी, म्हणजे आता तो कपडा कोणत्या कलरचा आहे तुम्ही बघू शकता, डार्क कलरचा आहे, त्याला तो पिवळा कलर उठून दिसावा म्हणून अगोदर व्हाईट बेस दिला. आता इथे तुम्हाला मी सांगते मी कोणते कलर वापरले. तुम्हाला फक्त दुकानामध्ये सांगितलं ना फॅब्रिक पेंटचे कलर ते तुम्हाला देणार, ॲक्रेलिकचेच घ्या मी सांगेल. इथे मी जे जे कलर घेतले तुम्हाला दाखवले आणि सिम्पल आहे, आपल्याला पाहिजे आवडीचं जे कोणती डिझाईन काढायची असेल ते कलर तुम्ही ठरवू शकता, ते कोणत्या कलरमध्ये छान वाटेल आणि मग ते कलर तुम्ही घेऊ शकता. इथे विठ्ठल टिळा बेसिक आहे, त्याला येल्लो कलर, थोडासा ऑरेंज कलर म्हणजे चंदनाचा जो कलर असतो तो, आणि ब्लॅक कलर अभिराचा कलर असं ते आहे, तर ते कॉमन आहे, ते मी कलर घेतले. ऑरेंज कलर माझ्याकडे ऑलरेडी होता, त्याचबरोबर जो ब्लॅक कलर आणि जो आपण गोल्डन कलर आणला ना तो सुद्धा होता, पण झालं काय ते सुकून गेलेले. हे कलर जेव्हा तुम्ही आणता ना तेव्हा तुम्हाला छोटी पेंटिंग करायची असेल ना तर माझा सल्ला आहे तर छोट्याच बॉटल आणा, मोठे बॉटलसुद्धा भेटतात, माझ्याकडे मोठ्या बॉटलसुद्धा आहेत पण ते मी अजून यूजच केलेला नाही आहे. तर असं असतं. आणि ह्या बॉटल जास्त यूज केल्या नाही ना का त्या सुकून जातात, हा माझा अनुभव आहे. म्हणून जर तुम्हाला जास्तीचा, आता मला फक्त 2 ते 3 ठिकाणी याचा वापर करायचा होता, पण मला पाहिजे होतं म्हणून मी आणलं. आणि तुम्ही बघू शकता आपल्याला ना पेंटिंग करताना मी माझ्या अनुभवावरनं सांग तर पेंटिंग आपण ना 2-3 वेळा सुकू द्यायची आणि 2-3 वेळा अजून कोटिंग करायची. त्याचबरोबर आपल्याला रिंग तर लागणारच आहे, रिंग लागल्यावर व्यवस्थित डिझाईन येते आणि अगोदर डिझाईन काढून घ्यायची आणि मग रिंग लावायची. त्याचबरोबर जर आपला रेडी ब्लाऊज किंवा ड्रेसला करायचा असेल तर छोट्या रिंग घ्या, कारण का त्याच्याने ना व्यवस्थित आपल्याला बाहीला वगैरे ती रिंग लावता येईल. आणि पाठचा कपडा असतो ना त्याला कधीकधी जास्त कलर लागला जातो, मग ते दुसऱ्या कपड्याला लागण्याची शक्यता असते, म्हणून पाठीमागे काहीतरी प्लॅस्टिकची पिशवी वगैरे ठेवा. आता मी डायरेक्टली लादीच्या इथेच करते म्हणून मला काही गरज वाटली नाही, पण जेव्हा रेडी कपड्यावर करतो ना तेव्हा दुसरीकडे डाग लागण्याची शक्यता असते. त्याचबरोबर ना आपल्याला 2 ब्रश तर लागतीलच. 2 ब्रश का माहिती आहे का, एक थोडासा ब्रॉड ब्रश, खूप जाडा नाही, जशी डिझाईन असेल तसा, आणि एक एकदम पातळ ब्रश तो बॉर्डर वगैरे देण्यासाठी, असे 2 ब्रश लागतील. तर हे काही साहित्य लागेल, रिंग, त्याचबरोबर ब्रश आणि फॅब्रिकचे जे तुमचे आवडते कलर आहेत ते. त्याचबरोबर कलरसुद्धा मी थोडे शिमरी शाईनवाले वापरलेले आहेत, तुम्हाला आवडतील तसे तुम्ही कलर वापरू शकता. आणि अशा प्रकारे ना मी ब्लाऊजच्या हातावर त्याचबरोबर बॅक साईडची ही माझी डिझाईन कंप्लीट केली. आता ही रात्रभर मी सुकण्यासाठी ठेवून देणार आणि सुकल्यावर मी सकाळी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे ते झालेलं आहे. आता इथे बघा सकाळी मी छान, आज होता शुक्रवार आणि छान अशी रांगोळी काढलेली मी, सुंदर दिसत होती. तर जशी मला आवडते तशी मी रांगोळी काढत असते. रांगोळी वगैरे काढून झाली, पूजा झाली आहे माझी आणि जपसुद्धा केलेला आहे. पण झालं काय, आमची लाईटच गेली 7 वाजल्यापासून आणि आता वाजले 9:30 वाजले.
9:30, एवढा वेळ झाला, 2.5 तास झाले लाईट गेले. किती काय लागलं. मी भाजी कट करते, बनवते आहे आता पावभाजी. मला शिवायचं आहे ब्लाऊज, पण शक्यच नाही. मग विचार केला आणि बाहेरसुद्धा जायचे, त्यामुळे विचार केला का पहिले काहीतरी बनवून घेते आणि मग नंतर लाईट आल्यावर पटापट ब्लाऊज शिवून घेईल. थोडंच शिवायचं आहे आणि त्यासाठी आता लाईटीची वाट बघायला लागले, माहीत नाही. आणि बाहेर जायचं, त्यामुळे आता व्हिडिओ एडिट होईल का माहीत नाही. चला दाखवते. इथे जी मी फॅब्रिक पेंटिंग केलेली ना काल, ती छान सुकलेली, एकदम कोरडी झालेली आहे. पण लाईट नसल्यामुळे मी नंतर ब्लाऊज शिवायला घेतला. अगोदर मी बनवायला घेतली पावभाजी. तर पावभाजीसाठी बेसिकच्या भाज्या मी घेतलेल्या, वाटाणा, फ्लावर, बटाटा आणि मी थोडा बीटसुद्धा घालते, त्याचबरोबर गाजर आणि शिमला मिरची, टॅमॅटो आणि कांदा हे मी फोडणीवर परत ते बाकीच्या उकडून घेते. तर नेहमी पावभाजी मी अशीच करते. आणि एकीकडे पावभाजी करायला घेतलेली, एकीकडे मी ब्लाऊजसुद्धा शिवायला घेतला, कारण का लाईट आलेली. आणि ह्या खणाच्या ब्लाऊजमधनं जी बॉर्डर निघते ना, ती बॉर्डर ना नेहमी माझी उरते, तर मी तिचा वापर करत नाही. बघा अगोदरची सुद्धा बॉर्डर होती, तर मला वाटलं मॅचिंग होईल म्हणून मी काढली शोधून तिला, पण ती अजिबात मॅचिंग झाली नाही, कारण का तिचा थोडासा रेड कलर होता, रेडिश कलर होता आणि हा कॉफी कलर आहे, त्यामुळे मग नाही मॅचिंग झाली, मग ठेवून दिली. मग जेवढी बॉर्डर होती तेवढीच मी अशा प्रकारे दोन विठ्ठल टिळ्याच्या बाजूला असं लावलं. इथे मधी मला काहीतरी नाव काढायचं होतं, पण देवाचं नाव असं मला हे नाही वाटत, टिळा वगैरे ठीक आहे, त्यामुळे मग मी नाही काढला. पण मला असं माऊली लिहायचा विचार होता, तर बघूया. आणि त्याचबरोबर आपली एकीकडे मी ब्लाऊज शिवला, एकीकडे इथे पावभाजी केली. जायचं होतं बाहेर आणि खूप असा काळोख घातलेला पावसाने, तर पण नाही पडला पाऊस, आम्ही जाऊन आलो तरी. आणि इथे श्रियाला ना खिचडी बनवली, सगळ्या भाज्या घातल्यात, मुगाची डाळ आणि तूप घातले आणि थोडंसं तांदूळ, असं सगळ्या मिक्स करून त्याला फार आवडलेली ती खिचडी. आणि पावभाजीसुद्धा त्यांनी दाबून खाल्ली मस्त आवडीने. संध्याकाळी इथे मी आली आणि ब्लाऊज पहिले कंप्लीट केला, त्यानंतर जे पोटली बनवलेली आहे ना मी, ते अशा प्रकारे लावून घेते हात शिलाईने. तर ह्या पोटलींचा व्हिडिओ माझा आहे, मी अगोदरसुद्धा शेअर केले, एकदम इझी मी दाखवलेलं आहे कशा प्रकारे बनवू शकतो. त्याचबरोबर विठ्ठल टिळ्याची जी डिझाईन आहे ती अशा प्रकारे हातांना बॅक साईडला आलेली आणि अक्षरशः सुंदर ब्लाऊज दिसत होता. तुम्हालासुद्धा ट्राय करायचं असेल या एकादशीच्या अगोदर तर जरूर ट्राय करा, खरंच खूप सुंदर दिसत होता ब्लाऊज. आणि माझे ब्लाऊज मी स्वतः शिवते, वेळ काढून शिवते. इथे मी ना प्रेस केलं नव्हतं, त्यामुळे ना थोडंसं असं कापड दिसतोय, पण इस्त्री मारून घेईल. पण फॅब्रिक पेंटिंगवर इस्त्री मारायची नसते हे लक्षात घ्या, नाही तर इस्त्रीला पूर्ण चिपकून जाईल. तर साईडनी व्यवस्थित इस्त्री मारून घ्यायची. माझं चुकलं का मी अगोदरच इस्त्री करून घ्यायला पाहिजे होतं आणि नंतर पेंट करायला पाहिजे होतं. तर तुम्हालासुद्धा आता मी माझी चुकी झाली आहे, मी तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर करायचं असेल तर अगोदर इस्त्री वगैरे करून घ्या व्यवस्थित कापडावर आणि मग पेंट करा. आणि कापड धुतलेला पाहिजे पेंट करताना, कारण का धुतलेला कापड नसेल तर जास्त कलर सोकून घेतो. तर असं काही आहे हे फॅब्रिक पेंटिंग. जितक्या शक्य होतील तितकं मी माझ्याकडनं ज्या झालेल्या चुका किंवा मी काय काय बरोबर केले ते तुमच्याबरोबर शेअर केलं माझा अनुभव. आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्स करून जरूर सांगा. आणि खरंच खूप सुंदर दिसतं, मला फारच आवडलेलं आहे हे काही जे मी केलेलं आहे. विठ्ठल टिळा तर माझ्या खूप जवळचा आहे, कारण का विठ्ठलाची मी भक्त आहे. मी दर एकादशी करते आणि फार लहानपणापासून करते, त्यामुळे विठ्ठल माझ्या अगदी जवळचा आहे. तर फायनली माझा विठ्ठल टिळ्याचा जो ब्लाऊज होता तो स्टिच करून झालेला आहे आणि पेंटिंग करूनसुद्धा झालेला आहे. तर छान वाटते, खरंच छान वाटते. आणि घालेल तेव्हा तुमच्याबरोबर शेअर करेल. कसा वाटतो तो तुम्ही सांगा कमेंट्समध्ये. आणि कसा वाटतंय, कसं पेंटिंग, फॅब्रिक पेंटिंग इझी आहे. मी खरं सांगू, मी फर्स्ट टाईम केलेली, पण मला पेंटिंग करायची आवड आहे. म्हणजे मी प्रॉपर पेंट करतात तसं नाही आहे, पण मला आवड आहे त्यामुळे मी केलं. आणि मी साध्या सोप्या पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे का कसं आपण घरच्या घरी करू शकतो. आणि माझा प्रयत्न तोच असतो का आपण कसं घरच्या घरी कोणतीही गोष्ट इझी बनवू शकतो, हेच मला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असतो. कोणतीही रेसिपी असू दे किंवा कोणतीही वस्तू जी मी बनवते. इथे आपले स्वामी आहेत. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.